20,000 घरांची लॉटरी जी दिवाळीमध्ये निघणार होती, परंतु आता एक नवीन संभ्रम तयार झालेला आहे. काही RTI कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी RTIच्या मार्फत अशा काही डॉक्युमेंट्स काढले, त्यामध्ये घरांची कॉस्ट 34 लाख रुपये, 28 लाख ते 44, परंतु 74 लाखापर्यंत ती घरं विकली जातात. नेमकं काय प्रकरण आपण जाणूया. तर काय सांगाल, RTI मार्फत तुम्हाला काय डॉक्युमेंट मिळाले, काय खरी माहिती?
ही जी योजना आहे सिडकोची लॉटरी 2024 ऑक्टोबरला निघाली, त्याच्यामध्ये सिडकोनी जे सरकारी अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जी माहिती दिली ती अत्यंत चुकीची माहिती दिली. आपल्याकडे त्याची रिअल फॅक्ट RTI अंतर्गत आपण माहिती काढलेली आहे. आता विषय असा आहे की सिडकोने दोन एजन्सी नेमले 800 करोड रुपये देऊन, होलिस मीडियम बाजार प्रायव्हेट लिमिटेड आणि थॉट रेंज प्रायव्हेट लिमिटेड. या स्वतःच्या एजन्सीने त्यांना RTI अंतर्गत किती घरांची किंमत असली पाहिजे याचे कॉस्ट ब्रेकअप दिलेले आहे आपल्याकडे. तर खांदेश्वर रेल्वे स्टेशनचं जे घर आहे ते त्यांची एजन्सी सांगते की तुम्ही 36 लाखात विका, तर ते कळंबोलीचं घर आहे ते म्हणतात 35 लाखात विका. हे सगळं बाजारभाव, कन्स्ट्रक्शन कॉस्ट, आजूबाजूची किंमत या सगळ्यांचा विचार केला याच्यामध्ये. त्याच्यानंतर तळोजाचं घर आहे ते म्हणतात तुम्ही सॉरी याचं वाशीचं जे घर आहे ते 35-36 लाखात विका, जुईनगर स्टेशनचं जे घर आहे ते 38 लाखात विका. म्हणजे घरांच्या किमती आपण जर बघितल्या 35, 36, 35 लाख अशा ठेवलेल्या आहेत. पण नाही, ही बाजारभाव म्हणजे ही जनरल किंमत आहे, सेलिंग प्राइस सांगतोय मी तुम्हाला.
तुमचं म्हणणं कंस्ट्रक्शन कॉस्ट. Selling price.
हे RTI अंतर्गत मिळाले, त्याच्यामध्ये कोणतेही छुपं वगैरे असं काही नाही, आपल्याकडे RTIचे डॉक्युमेंट आहेत. म्हणजे काय, सिडकोची स्वतःची जी 800 करोड रुपये खर्च करून एजन्सी नेमली, ती एजन्सी स्वतः सांगते की ही घरं 35 लाख, 32 लाख, 36 लाखात विका. मग सिडको स्वतःची मनमानी करून ही घरं आता 48 लाख, 41 लाख, 42 लाख, कुठं 74 लाख, कुठं 80 लाख, कुठं 98 लाख अशी का विकतीये? बरं, असं म्हणतो का आपण सिडकोला चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा, असं काय नाही आहे. त्याची पण आपल्याकडे माहिती आहे. ऑक्टोबर 2024 जेव्हा सिडकोने घरांची लॉटरी जेव्हा काढली त्यावेळी जवळजवळ 1.5 लाख लोकांनी अर्ज केले. बरं, त्यावेळी सिडकोने जाहिरात जाहीर केली नाही किंमत. त्याच्यानंतर दिवाळीनंतर सिडकोने घरांच्या किमती जाहीर केल्या तेव्हा केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये फक्त 22,000 लोकांनी इंटरेस्ट दाखवला. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जेव्हा तुम्ही घराच्या किमती न दाखवता डिक्लेअर करता तुमची जाहिरात, तेव्हा 1.5 लाख लोक तुम्हाला प्रतिसाद देतात आणि प्रत्यक्ष तुम्ही घराच्या किमती जाहीर केल्यानंतर केवळ केवळ तुम्हाला 22,000 लोक तुम्हाला त्याच्यात प्रतिसाद देतात. बरं, त्याच्यानंतर 19,000 लोक या घराचे विजेते झाले. बरं, सिडकोने काय केलं, जाहिरातीमध्ये सांगितलं नाही की बुकिंग अमाऊंट भरा, तुम्हाला <clears throat> जाहिरात लॉटरी झाल्यावर परत बुकिंग अमाऊंट भरा, परत कन्फर्मेशन भरा, असं काही सांगितलं नव्हतं. जेव्हा लोकांना LOI यायला सुरुवात झाली, लेटर ऑफ इंटेंट, इरादापत्र त्याला म्हणतात, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जर घर हवे असेल तर परत तुम्ही जी बुकिंग अमाऊंट भरली त्याच्या सम अमाऊंट तुम्हाला भरावं लागेल, म्हणजे 75 लाख, 1.5 लाख, 2 लाख. बरं, हे आल्यानंतर लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला की सरकारी योजना आहे, पंतप्रधान आवास योजना काय सांगते, booking amount should be consider as EMD amount, म्हणजे परत तुम्ही विजेत्याकडनं 1.5 लाख घेतले, परत 1.5 लाख घेऊ नका. बरं, मग त्याला लोकांचा संभ्रम निर्माण झाला. यांनी घरांच्या प्राईसमध्ये आणि साईजमध्ये पण गडबड केली. जाहिरात देताना 322 सांगितलं, प्रत्यक्ष देताना 222 देतात, 292 देतात. मग असं सगळं करता सिडकोला 1.5 लाख जर लोकांची घरं जेव्हा प्रतिसाद मिळतो प्रत्यक्ष, आता आम्हाला माहिती RTI मधून माहिती मिळाली आहे, केवळ 8900 लोकांनीच कन्फर्मेशन अमाऊंट भरली, डबल म्हणजे बुकिंग अमाऊंट पण भरली, कन्फर्मेशन पण भरली, ती पण अंडर प्रोटेस्ट भरली. काय लिहिलंय की बाबा माझी मानसिकता, माझं घर जायला नको म्हणून मी पंतप्रधान कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, उपमुख्यमंत्री कार्यालय, सिडकोच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मेल केलेला आहे याच्यावरती की या घरांची किमती मला परवडत नाही, पण जे घर मला लॉटरीमध्ये लागलं ते जाऊ नये यासाठी मी हे अंडर प्रोटेस्ट पैसे भरतोय. बरं, पैसे भरल्यानंतर यांनी हप्ता सुरू केला घरांचा द्यायला. त्या घरांच्या हप्त्यामध्ये पण तुम्हाला सांगतो केवळ आणि केवळ 6500 लोकांनीच हप्ता भरला घराचा. म्हणजे जाहिरात काढली तेव्हा 1.5 लाख लोक प्रतिसाद देतात आणि घरांचे पैसे भरताना केवळ 6500 लोक भरतात. याचा अर्थ ही योजना कुठेतरी यांची फसली का? सिडकोने उत्तर द्यायला पाहिजे याचं. बरं, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. कन्स्ट्रक्शन कॉस्ट असतं, रिव्हर्स प्राइस लँडिंग असते, त्याच्यानंतर एजन्सी चार्जेस असतात आणि तुम्हाला सांगतो कन्सल्टन्सी चार्जेस असतात. हे सगळं बघता सिडकोला ही घरं आपण RTI अंतर्गत माहिती काढलेली आहे. सिडकोची बेसिक कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि एजन्सी वगैरे सगळं पकडून हे घर 23 लाखाला जातं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये
म्हणजे पूर्ण सिडकोला बांधकामाचा पूर्ण खर्च तो 23 लाख येतो आणि सिडको कितीला विकतो?
फक्त 23 लाख येतो. आता सिडको ते घर विकते खांडेश्वरला 47 लाखात, मानसरोवरला 42 लाखात, वाशीला 74 लाखात. खारघर EWS project आहे, 48 लाख रुपये त्याची किंमत आहे बेसिक.
पण सिडको म्हणते नो प्रॉफिट नो लॉस अशा प्रकारची योजना आहे.
सिडको फक्त कागदावर म्हणते की आम्ही no profit no लॉसवर. आता तुम्ही मला सांगा, खारघरचा EWS project आहे, कळंबोलीचा EWS project आहे, घराची किंमत कन्स्ट्रक्शन कॉस्ट त्यांना फक्त 23 लाख आले, कळंबोलीला 42 लाखात घर विकतात. म्हणजे काय नो प्रॉफिट नो लॉस आहे? म्हणजे तुम्ही डबल पैसे काढताय. म्हणजे 22 लाख तुम्हाला खर्च आहे, तुम्ही घेताय 42 लाख विजेत्याकडनं. बरं, त्याचं उत्पन्न काय आहे? 6 लाखाची मर्यादा आहे त्याला. म्हणजे जो व्यक्ती जेमतेम 40 ते 50 हजार रुपये महिन्याला कमवतोय तो 48 लाखाचं, 42 लाखाचं, 42 लाख मानसरोवर आहे, 47 लाख खांडेश्वर आहे, कशी खरेदी घेऊ शकतो तो विकत? मला सांगा ना तुम्ही. त्याचं EMI बसत नाही. बँकेकडे गेलं तर बँक हाकलून लावते की बाबा हे तू डोकं ठिकाणावर आहे का विजेत्याचं, तुझ्या घराची किंमत एवढी, तुला एवढा हप्ता बसणार नाही, आम्ही तुला घरचं देऊ शकत नाही.
नक्कीच कंस्ट्रक्शन कॉस्टपेक्षा घराची किंमत जास्त आहे अशा प्रकारचे सिडको विकतो. तुमचं काय मत?
त्याच्यामध्ये आता प्रधानमंत्री साहेबांनी ज्यावेळी त्यांच्या संकल्पनेतून योजना मांडली की सर्वांना घर असावं, त्याच्यामध्ये ह्या घराची किंमत 25 ते 30 लाख असावी अशी पहिल्यापासून अपेक्षा होती लोकांची. म्हणजे ते आणि लोकांना स्वप्नात पण वाटली नाही की हे घर एवढ्या 40 लाखापासून पुढे मिळेल. त्यामुळे यामध्ये सिडकोने प्रधानमंत्र्यांच्या योजनेची पायमल्ली उडवली आहे.
बरोबर, पण आपण पाहतो बरोबर आहे की पंतप्रधान आवास योजनेची घरं 35, 30, 35, 40 लाखापर्यंत जातात आहे. हे कसं काय पॉसिबल होऊ शकतं?
मुळात ही पूर्ण योजना प्राईम मिनिस्टर योजने PMAY योजनेअंतर्गत रजिस्टर्ड आहे आणि प्राईम मिनिस्टर योजनेच्या देशातल्या सगळ्या योजना बघितल्या तर कुठल्याही घरांच्या किमती 25-30 लाखाच्या वर नाही आहे. अहमदाबादमधल्या घरांची किंमत आहे 24-25 लाखाला आहे. मुंबईमधलीच त्यांनी घरं आता विकले PMAY योजनेमध्ये, ही कुठलीही 30 लाखाच्या 35 लाखाच्या वर गेली नाही. साधं उदाहरण द्यायचं तर म्हाडाने आत्ता लॉटरी काढली आहे. म्हाडा आणि सिडको हे राज्य शासनाच्या अंडरच येते. म्हाडा लॉटरीमध्ये 25 लाखापर्यंत 500चा कार्पेट एरिया देऊ शकतो, पण इथे आम्हाला 292चा एरिया घ्यायला 40 लाखाच्या वर EWS असो किंवा LIG असो, त्यांना ही एवढी किंमत भरावी लागते.
बरं, हे सगळं करण्याचा आपला उद्देश काय? आपण लॉटरी धारक आहात का?
हो, आम्ही सगळे इथे जमलेलो लॉटरी धारक आहेत. रोज आम्ही इथे येतोय, रोज कुठल्या ना कुठल्या रिक्वेस्ट करत आहोत पैसे कमी करा. मागच्या 8 महिन्यापासून आम्ही हा लढा उकारला आहे, पण याला कुठेही सिडको MDकडून कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटत नाही.
कुठे घर लागले आपल्याला?
आम्हाला खांडेश्वरमध्ये घर लागलेलं आहे.
आपलं काय म्हणणं आहे?
ॲक्च्युली हे PMAY योजना अंतर्गत अफोर्डेबल हाऊसिंग असेल तर अफोर्डेबल हाऊसिंग स्कीममध्ये कसं दिलेलं आहे त्यांनी गाईडलाईननुसार 45 लाखाच्या आत घरं असले पाहिजे आणि मुळात EWSसाठी 30 स्क्वेअर मीटर मिनिमम ही रिक्वायरमेंट आहे. आत्तापर्यंतची जी लॉटरी निघाली त्याच्यामध्ये EWSच्या घराचे आकार आणि LIG घराचे आकार यामध्ये फरक असायचे किंवा किमतीमध्ये फरक. आता झालं असं की खांडेश्वरच्या बाबतीत त्यांनी रेरामध्ये रजिस्टर करताना EWS dwelling housing असं रजिस्टर केलं. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की ही घरं तुम्ही EWSच्या मानाने बनवली होती, पण मात्र आता तुम्ही त्याला LIG करून विकतात, तर याच्यामध्ये आम्हाला परत स्टॅम्प ड्युटीमध्ये पण हे लोक कन्सेशन देणार आहेत का? कारण कसं आलं, LIGमध्ये ते लोक 30 स्क्वेअर मीटरच्या एरियामध्ये ते LIGला देत आहेत, जे की ते EWSला दिलं पाहिजे होतं आणि आपलं LIGला जास्त स्क्वेअर मीटरमध्ये कार्पेट एरिया पाहिजे होता. मग तुम्ही आता आम्हाला EWSची घरं LIGला देताय तर स्टॅम्प ड्युटीमध्ये पण तुम्ही आम्हाला कन्सेशन दिलं पाहिजे.
तर आपण पाहता एकंदरीत हे सगळे जे आहेत लॉटरीधारक आहे यांनी RTI मार्फत बरीच अशी इन्फॉर्मेशन काढलेली आहे आणि ती इन्फॉर्मेशन जी आहे आपण सध्या पूर्ण ऐकलेली आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.